तर शेतकरी मित्रांनो, आपला पशुरक्षक साबण वापरायचा कसा? तर सुरुवातीला जनावरं स्वच्छपणे धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या जनावराच्या अंगावरती चांगला फेस येईपर्यंत साबण लावायचा. आता तो साबण लावायचा तर कुठे? तर पूर्णपणे जनावराच्या पोटावरती, मानेवरती, कण्याठ्यावरती, कानाच्या पाठीमागे, पायांना, जांघेच्यामध्ये, इतर सगळ्या ठिकाणी, शेपटीला, कासेला, इथं सगळ्या ठिकाणी आपण साबण लावायचा आहे. तो चांगला फेस येईपर्यंत लावायचा आहे, जसा की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला गेलेला आहे. अजून जनावराच्या तोंडावरती आणि डोक्यावरती पण आपण साबण लावून घ्यायचं आहे. तर साबण लावताना एकच काळजी घ्यायची, कानामध्ये आणि डोळ्यामध्ये त्याचा फेस जाणार नाही याची फक्त काळजी घ्यायची. याचा कोणताही शेतकरी मित्रांनो साईड इफेक्ट नाही, तरी पण आपण डोळ्यामध्ये वगैरे जाऊन न देण्यास सांगतो. साबण लावल्यानंतर पूर्णपणे हातानं चांगलं त्याला चोळायचं आहे, म्हणजे जेणेकरून साबणाचा फेस चांगला होईल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, शिंगाला पण तुम्ही साबण लावू शकता, जेणेकरून शिंगावरती पण बसणारे मच्छर किंवा डास हे तुम्हाला नाहीसे दिसतील, म्हणजे दिसणार नाहीत. अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं पूर्णपणे सगळ्या शरीरावर साबण लावल्यानंतर हाताने पूर्णपणे त्याला एकदा चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या लावलेल्या साबणाचा चांगला फेस होईल. शेपटीला, कासेला, जनावरांच्या मांड्यांच्या मध्ये पण लावायचं आहे, जिथे की तांबवा वगैरे पिसा वगैरे राहतात, गोचीड वगैरे राहते, अशा ठिकाणी पण लावून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे त्या नाहीशा होतील. तर हा साबण वापरायचा का? एकतर डास, माशी, मच्छर, उवा, तांबू, पिसू यांच्यामुळं तुमच्या दुधाच्या उत्पादनात घट होते आणि जनावरांना नवीन आजार होतात. तर यापासून वाचण्यासाठी आपण हा साबण लावून आपल्या गोठ्यामधील होणारे आर्थिक उत्पन्न वाढवू शकता आणि त्यासोबत जनावरांचे संपूर्ण संरक्षण घेऊन जनावरांना निरोगी आणि स्वस्थ ठेवू शकता. या पद्धतीने साबण वापरावा.